नमस्कार, मी अंजली, Anjali's Food Town आपलं मनापासून स्वागत करते. आज मी करणार आहे नारळी पौर्णिमेनिमित्त नारळी भात. आता रेसिपीला सुरुवात करते. सर्वप्रथम मी तुपामध्ये ड्रायफ्रूट परतून घेते. मनुका परतून घेते आधी. आता बदाम परतून घेते. कुकरमध्ये मी तूप गरम करून घेतलंय. आता लवंग टाकते, त्या परतून घेऊ. लवंग परतून झाले आहे. आता यात तांदूळ टाकून परतून घेते. दोन वाटी तांदूळासाठी मी चार वाट्या पाणी घेतलंय. आता आपण दोन शिट्ट्या करून घेऊ. भात शिजून तयार आहे. आता मी तो गार करून घेते. तुम्ही बघू शकता भात आता शिजून छान मोकळा झाला आहे. कढईत थोडं तूप टाकून घेते. आता सगळ्यात आधी थोडा भात टाकून घेते. नारळ, साखर, परत भात, गूळ असं सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. थोडे बदाम मनुके, आपण वेलदोडे ठेचून घेतले होते ते, पुन्हा भात, नारळ, बदाम मनुके, साखर, वेलदोडे, परत भात टाकते, नारळ, बदाम मनुके, गूळ आणि साखर.
आता या पाच मिनटं याच्यावर आपण झाकण ठेवून घ्यायचं आहे. भात शिजतानाच आपण त्यात चिमूटभर मीठ टाकलं होतं. सात आठ मिनटं मी आता हा भात झाकून ठेवते कमी फ्लेमवरती, म्हणजे ती साखर आणि गूळ व्यवस्थित विरघळेल. सात आठ मिनटं झाले. आता मी झाकण काढून भात नीट मिक्स करून घेते. गूळ थोडा विरघळायचा बाकी आहे. परत दोन मिनटं आपण झाकण ठेवून घेऊ. गूळ आणि साखर पूर्णपणे विरघळली आहे. गुळामुळे भाताला एक केशरी रंग आला आहे छान. आपला नारळी भात तयार आहे. तुम्ही पण नारळी भात नक्की करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळतील. भेटू लवकरच नवीन रेसिपीसोबत.